नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेतलेली आहे की रब्बीचं जे anudan आहे रब्बी पेरणीसाठीचं, तर ते कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कोणकोणते तालुके पात्र आहेत ही संपूर्ण आकडेवारी आपण मागील व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर त्याचबरोबर आता रब्बीचं जे anudan आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मग आता हे रब्बीचं anudan जे आहे ते कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी या अनुदानासाठी मंजूर झालेला आहे तीच आकडेवारी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, जसं की जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये, जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल यांमुळे मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि याच आधारावरती जवळपास 32,000 कोटींचं पॅकेजही जाहीर करण्यात आलं. परंतु मग त्यानंतर शेतकऱ्यांपुढे प्रश्न उभा राहिला तो म्हणजे रब्बी पेरणीचा. त्यानंतरही राज्य शासनाच्या माध्यमातून 28 ऑक्टोबर रोजी जवळपास 11,000 कोटींचा निधी हा रब्बी पेरणीसाठी मंजूर करण्यात आला आणि त्याचं जे वाटप आहे तर ते आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता हे जे anudan आहे हे कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपये मंजूर झालं ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. सर्वात अगोदर आपण जर पाहिलं तर रब्बीचं जे anudan आहे तर हे जवळपास 31 जिल्ह्यांसाठी मंजूर झालेलं आहे आणि 31 जिल्ह्यातील जवळपास 282 तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. आता यामध्ये काही तालुके अंशतः बाधित आहे तर काही तालुके पूर्णतः बाधित आहे. म्हणजे काही तालुक्यांमध्ये पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, काही तालुक्यांमध्ये थोड्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर या जसं नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीने निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. मग आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपये मंजूर झाले ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 652 कोटी रुपयांचा निधी हा रब्बीच्या पेरणीसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 270 कोटी 92 लाख रुपयांचा निधी हा Rabbi अनुदानासाठी किंवा रब्बी पेरणीसाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 275 कोटी 30 लाख रुपयांचा निधी हा वाशिम जिल्ह्यासाठी रब्बी पेरणीसाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्याचा विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 282 कोटी 31 लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. तर अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास 547 कोटी 87 लाख रुपयांचा निधी हा रब्बी पेरणीसाठी किंवा रब्बीच्या अनुदानासाठी मंजूर झालेला आहे आणि तो त्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि अमरावती जिल्ह्यासाठी एकूण 547 कोटी 87 लाख रुपयांचा निधी हा रब्बी पेरणीसाठी मंजूर करण्यात आलेला आहे.
त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 323 कोटी रुपयांचा निधी हा रब्बी पेरणीसाठी मंजूर करण्यात आला. तर बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 610 कोटी रुपयांचा निधी हा रब्बी पेरणीसाठी किंवा रब्बी अनुदानासाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 628 कोटी रुपयांचा निधी हा रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये संपूर्ण 31 जिल्हे आहेत, तर त्या 31 जिल्ह्यांसाठी ही रक्कम मंजूर झालेली आहे. तर सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर 652 कोटी रुपये हे सोलापूर जिल्ह्यासाठी मंजूर झालेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 110 कोटी 30 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये जवळपास 99 कोटी रुपयांचा निधी हा रब्बी अनुदानासाठी मंजूर झालेला आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये 92 कोटी 81 लाख रुपयांचा निधी हा रब्बी अनुदानासाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये 13 कोटी 26 लाख रुपयांचा निधी हा रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 कोटी 88 लाख रुपयांचा निधी हा रब्बी पेरणीसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, भंडारा जिल्ह्याचा विचार केला तर भंडारा जिल्ह्यामध्ये 9 कोटी 4 लाख रुपयांचा निधी हा रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 5 कोटी 80 लाख रुपयांचा निधी हा रब्बी पेरणीसाठी किंवा रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये एकूण 2 कोटी 56 लाख रुपयांचा निधी हा गोंदिया जिल्ह्यासाठी किंवा मग गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 23 कोटी 34 लाख रुपयांचा निधी हा रब्बी अनुदानासाठी किंवा रब्बी पेरणीसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्याचा विचार केला तर धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 11 कोटी रुपयांचा निधी हा रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी एकूण 45 लाख रुपयांचा निधी हा रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर कोकण विभागातील पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 23 कोटी 34 लाख रुपयांचा निधी हा रब्बी पेरणीसाठी किंवा मग रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्याचा जर विचार केला तर धुळे जिल्ह्यामध्ये 11 कोटी रुपये मंजूर आहेत. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 45 कोटी रुपयांचा निधी हा रब्बी पेरणीसाठी रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर संपूर्ण जवळपास 31 जिल्हे यामध्ये समाविष्ट आहे. या 31 जिल्ह्यातील जवळपास 282 तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे की या 282 तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी जवळपास 32,000 कोटींचं अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे. परंतु त्यानंतर पुन्हा एकदा 28 ऑक्टोबर रोजी एक GR निर्गमित करण्यात आला आणि त्या GRनुसार प्रति शेतकरी प्रति हेक्टरी म्हणजे 1 हेक्टर प्रति हेक्टरी 10,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी मदत पुन्हा एकदा जवळपास 11,000 कोटी रुपये यासाठी संपूर्ण 31 जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आले. आणि त्या GRनुसार आता त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना रब्बीचं अनुदान किंवा रब्बी पेरणीसाठीचं जे अनुदान मंजूर झालेलं आहे तर ते अनुदान वाटपास सुरुवात देखील झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे अनुदान घोषित करण्यात आलं आणि प्रति हेक्टरी 10,000 रुपये म्हणजे जर तुमच्याकडे 3 हेक्टर क्षेत्र असेल तर तुम्हाला प्रति हेक्टरी 10,000 रुपयाप्रमाणे 30,000 रुपये तुमच्या खात्यात जमा व्हायला हवे होते. परंतु आपण जर पाहिलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात ते जमा झालेले आहे. तर त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जे अनुदान रब्बीचं आमच्या बँक खात्यामध्ये जमा झालं ते अगदी तुटपुंजी रक्कम आहे. जसं की ativursti nuksaan bharpai आपल्याला सांगण्यात आलं की NDRFच्या निकषानुसार 8,500 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील, परंतु त्यामध्ये रब्बीचंही अनुदान 10,000 रुपये धरण्यात आलं, म्हणजे एकंदरीत 18,500 रुपये हे या शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेले होते. परंतु आपण जर पाहिलं तर जी ativursti nuksaan bharpai शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाली ती अगदी तुटपुंजी जमा झाली आणि याचं कारण सरकारने दिलेलं आहे की तुमचं नुकसान हे 100% नव्हतं. म्हणजे जर तुमचं नुकसान 100% असेल तरच तुम्हाला प्रति हेक्टरी जे ठरलेलं होतं 8,500 किंवा मग 13,500 रुपये तीच रक्कम जमा होईल. परंतु आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस तलाठी आपल्या शेतामध्ये जे नुकसान होतं त्याचं जे पंचनामे केले जातात किंवा मग क्लेम केला जातो त्यावेळेस तलाठ्यांच्या माध्यमातून आपलं नुकसान हे 100% नोंदवलं जात नाही. त्यामुळे जर आपलं नुकसान 100% फक्त 50% नोंदवलं तर आपली 50% रक्कम ही वजा केली जाते आणि फक्त 50%चेच पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. त्यामुळे ही रक्कम खूप कमी जमा झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट्समध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.